नमस्कार, NikamBrother या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण कामगार कल्याण योजनेतून गृह उपयोगी संच वस्तूचा तारीख कशी घ्यायची याबद्दल A to Z माहिती बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे कामगार कल्याण अपॉइंटमेंट. जर आपलं लिंक डायरेक्ट लिंक पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून सुद्धा आपण डायरेक्ट वेबसाईटवरती जाऊ शकता. आपल्याला वेबसाईटवरती आल्यानंतर पहिली वेबसाईट येईल गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन विंडो ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजे कामगार कल्याण चलन पावतीवरती जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकण्या अगोदर या योजनेचा आपण पहिले लाभ घेतलेला असेल तर आपल्याला हा लाभ भेटणार नाही, किंवा आपली चलन पावती जर ॲक्टिव्ह नसेल तरी आपल्याला हा लाभ घेऊ शकत नाही आपण. तर आपल्याला चलन पावती ॲक्टिव्ह नसेल तर त्यासाठी आपल्याला पहिले रिन्युअल करावं लागेल. रिन्युअल कसं करायचं ऑनलाईन, याच्या व्हिडिओची लिंक पण आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर आपली चलन पावती ॲक्टिव्ह असेल तर आपण इथं आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर सेंड OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. OTP send केल्यानंतर कामगार कल्याणला रजिस्ट्रेशन करते वेळेस जो आपण नंबर दिलेला आहे, रजिस्टर्ड नंबरवरती आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्या इथं प्रविष्ट करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP केल्यानंतर नवीन विंडो ओपन होईल. नेक्स्ट विंडोमध्ये आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक, नोंदणी दिनांक, नोंदणी नूतनीकरण दिनांक आणि मोबाईल नंबर वगैरे दिसेल, आधार नंबर दिसेल. त्यानंतर आपल्याला स्क्रोल डाऊन करायचं आहे, शिबिर निवडा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता इथं आपलं संभाजीनगर जिल्हा आहे. या संभाजीनगर जिल्ह्यामधले जे अवेलेबल स्पॉट आहेत जिथं आपण जाऊन आपला गृहोपयोगी संच घेऊ शकतो ते दाखवत आहे. आपला जिल्हा जो असेल त्या जिल्ह्याच्या हिशोबाने आपल्या जवळचे ठिकाण आपल्या इथं दाखवत राहील. तर आपल्या हिशोबाने आपल्याला जे सोयीस्कर असेल तिथलं ठिकाण आपल्याला निवडायचं आहे. आता मी इथं रेल्वे स्टेशन मला जवळ पडतं समोरच्यांना, त्या हिशोबाने ते तारीख ते ठिकाण निवडतोय. अपॉइंटमेंट डेटवरती क्लिक करायचं आहे त्यानंतर आपल्याला आणि डेट सिलेक्ट करायची. आता डेट इथं अवेलेबल ऑक्टोबरची 2 ऑक्टोबर आता संपला आहे, नोव्हेंबर चालू आहे, तर नोव्हेंबरची आपल्याला 3 किंवा 4 तारीख आपण घेऊ. 4 तारीख आपण इथं क्लिक केली आणि अपॉइंटमेंट प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. अपॉइंटमेंट प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर अशी आपल्याला रिसिप्ट येईल. ही रिसिप्ट आपल्याला प्रिंट मारून घ्यायची. ती रिसिप्ट प्रिंट मारल्यानंतर त्यासोबत आपल्याला एक स्वयं घोषणापत्र भेट असतं, ते पण डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला त्याची पण PDF दिलेली आहे, तिची प्रिंट, त्याच्यानंतर आधार कार्ड झेरॉक्स आणि एक चलन पावती, एवढे चार डॉक्युमेंटचा सेट बनवायचा आहे. तो सेट आपल्याला जी तारीख आपण घेतलेली आहे आणि जे ठिकाण आपल्याला घेतलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायचं आहे. त्या तारखेला आपल्याला तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपलं फिजिकली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि तिथं आपला थंब वगैरे घेतील आणि तिथून आपल्याला संच आपल्याला भेटून जाईल. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.